nashik शहर परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत वरिष्ठांच्या आदेशाने दिनांक 27 जुलै 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, स्वप्नील जुंद्रे अशांनी सामनगाव रोड चाळेगाव शिवरस्त्यावर वीटभट्टीजवळ nashik रोड येथे सापळा रचून इसम नामे प्रथमेश भाऊसाहेब तानपुरे, वय वर्ष 20, राहणार ईश्वर कृपा बंगला, सामनगाव रोड, RPFC centre समोर, nashik रोड यांनी त्याच्या ताब्यात असलेल्या दोन चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्याच्या दृष्टीने गिराईक शोधत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने त्या छापा टाकून कारवाई करून ताब्यात घेऊन सदर मोटरसायकलबाबत विचारपूस करता त्यांनी सदरची मोटरसायकल nashik रोड पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून nashik रोड पोलीस स्टेशनकडील दोन मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणून एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपीस पुढील कारवाईसाठी nashik रोड पोलीस ठाण्यात जमा करून मोटरसायकलचे दोन गुन्हे उघडकीस आणण्यासही उत्कृष्ट कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2ने केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.